बिहारमध्ये खूप मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली. झालं असं की नितीश कुमार एका महिला डॉक्टरच्या चेहऱ्यावरनं हिजाब काढतात आणि खूप मोठा बवाल होतो. झालं असं की आयुष डिपार्टमेंटचे काही रिक्रुटमेंट्स होते, काही डॉक्टर्सला हायर केलं गेलं होतं आणि अपॉइंटमेंट लेटर्स त्यांचा वाटपाचा सेरेमनी होता. तिथे CM Nitish Kumar आलेले होते ॲज अ चीफ गेस्ट आणि डॉक्टर नुसरत जसं आपलं नाव येतं त्या समोर स्टेजवरती जातात आणि अपॉइंटमेंट लेटर घेण्यासाठी फोटोजकडे बघायला जातात. नितीश कुमार यांना काय होतं माहीत नाही, ते त्या डॉक्टर नुसरत यांच्या चेहऱ्यावरचा हिजाब काढण्याचा प्रयत्न करतात आणि झालं असं की डॉक्टर नुसरत यांना इतकं वाईट वाटलं की त्यांनी हा जॉब जॉईन नाही करायचा असं ठरवलं आहे. 50,000 रुपयाचा जॉब रिजेक्ट करून त्या वापस कोलकाताला गेल्यात. ह्यालाच म्हणतात the dignity factor. आता मला हे माहीत नाही की नितीश कुमार यांचं इंटेन्शन चांगलं होतं का वाईट होतं. त्यांचे जे सपोर्टर्स आहेत ते म्हणतात की फोटो चांगला येण्यासाठी ते सगळं करत होते. त्यांचे अपोजिशनवाले म्हणतायत की त्यांनी हे मुद्दाम केलं. काय खरं काय खोटं मला माहीत नाही, पण ऑफिसेसमध्ये बऱ्याचदा असंच होतं. काही बॉसेस इतक्या घाण पद्धतीने आपल्या एम्प्लॉईजला ट्रीट करत असतात, तुला अक्कल आहे का, तुला एवढे बेसिक्स माहीत नाहीत का, त्यांचा दिवसभर अपमान एवढा होत असतो आणि बऱ्याचदा अशा केसेसमुळे चांगले कर्मचारीसुद्धा सोडून जात असतात. बघा, आजच्या जमान्यामध्ये लोक पैशासाठी Adjust करतील, लोकेशनसाठी Adjust करतील, वर्क प्रोफाईलसाठी Adjust करतील, पण रिस्पेक्टसाठी मात्र Adjust करणार नाहीत. फार कमी लोकं असतील जे डिग्निटीला कॉम्प्रोमाइज करू शकतात. म्हणून फार इम्पॉर्टंट आहे, जॉब 20,000ची असो किंवा 2 लाखाची असो, प्रत्येकाचा डिग्निटीचा रिस्पेक्ट आपण सगळ्यांनी केला पाहिजे, तरच चांगली टीम बनू शकते आणि चांगली ऑर्गनायझेशन घडू शकते. तुम्हाला काय वाटतं जरा कमेंटमध्ये मला सांगा.